इयत्ता चौथी, विषय परिसर अभ्यास भाग दोन. पाठाचे नाव आहे शिवरायांचे बालपण. आज आपण या पाठाखालील स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न एक, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. यातील प्रश्न अ, शिवरायांचा जन्म टिंबटिंब किल्ल्यावर झाला. या प्रश्नाचे पर्याय आहेत पुरंदर, शिवनेरी, पन्हाळा. योग्य उत्तर आहे शिवनेरी. प्रश्न आ, आदिलशहाने शहाजी राजांची टिंबटिंब प्रदेश जिंकण्याच्या कामावर नेमणूक केली. पर्याय आहेत कर्नाटकातील, खानदेशातील, कोकणातील. योग्य उत्तर आहे कर्नाटकातील. प्रश्न दोन, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. यातील प्रश्न अ, जिजामातेच्या उपदेशाने शिवरायांच्या मनात कोणते विचार घोळू लागले? उत्तर, जिजामातेच्या उपदेशाने शिवरायांच्या मनात असे विचार घोळू लागले की मोठे झाल्यावर आपणही शूर पुरुषांसारखे पराक्रम करावेत. प्रश्न दोन, शिवराय मावळ्यांच्या मुलांबरोबर कोणते खेळ खेळत असत? उत्तर, शिवराय मावळ्यांच्या मुलांबरोबर लपंडाव, चेंडू, भोवरा इत्यादी खेळ खेळत असत. प्रश्न ई, शहाजी राजांनी निजामशाहीचा त्याग का केला? उत्तर, निजामशहाच्याच चिथावणीने लखुजीराव जाधवांची भर दरबारात हत्या करण्यात आली. या घटनेची चीड येऊन शहाजीराजांनी निजामशाहीचा त्याग केला. प्रश्न तीन, दोन तीन वाक्यात उत्तरे लिहा. यातील प्रश्न अ, जिजाबाई शिवरायांना कोणाकोणाच्या गोष्टी सांगत? उत्तर एक, जिजाबाई शिवरायांना राम, कृष्ण, भीम, अभिमन्यू यांच्या गोष्टी सांगत. दोन, शूर पुरुषांच्या गोष्टी सांगत. तीन, साधू संतांच्या चरित्रातीलही गोष्टी सांगत असत.
प्रश्न आ, शहाजीराजांनी निजामशहाच्या वंशातील मुलाला निजामशहा म्हणून जाहीर का केले? उत्तर एक, वजीर फत्तेखान याने निजामशहाचीच हत्या केल्यामुळे त्याचे बक्षीस म्हणून मुघल बादशहाने फत्तेखानला शहाजीराजांच्या ताब्यातील मुलूख परस्पर देऊन टाकला. दोन, वजीर फत्तेखानास व मुघल बादशहास शह देण्यासाठी शहाजीराजांनी निजामशहाच्या वंशातील एका मुलाला शोधून त्याला निजामशहा म्हणून जाहीर केले. बालमित्रांनो, वरील सर्व प्रश्नांची उत्तरे सुंदर अक्षरात वहीत लिहून काढा. धन्यवाद.